नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत या योजनेसाठी शेतकऱ्यांना मिळणार साठ टक्के सबसिडी. बदलत्या शेती व्यवस्थेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे ही काळाची गरज बनली आहे. शेतीत कीटकनाशके किंवा खत फवारणी ही नियमित व आवश्यक प्रक्रिया आहे. मात्र ही प्रक्रिया पारंपरिक पद्धतीने करताना वेळ, श्रम आणि खर्च अधिक लागतो. या कारणाने सौर ऊर्जेवर चालणाऱ्या सोलर स्प्रेयर यंत्राचा वापर हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. यामध्ये न केवळ डिझेल किंवा विजेची बचत होते, तर फवारणी अधिक प्रभावी आणि झपाट्याने केली जाते. सोलर स्प्रेयर योजना अनुदान. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी सोलर स्प्रेयर खरेदीवर पन्नास टक्के ते साठ टक्केपर्यंतचे अनुदान दिले जाते. सर्वसाधारण शेतकऱ्यांसाठी पन्नास टक्के तर अनुसूचित जाती जमाती, महिला, दिव्यांग व अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी ही सबसिडी साठ टक्क्यांपर्यंत वाढवण्यात आली आहे. काही जिल्ह्यांमध्ये प्रायोगिक तत्वावर यंत्रे अधिक अनुदान दराने देण्यात येतात. ही योजना कृषी यांत्रिकीकरण योजना अंतर्गत राबवली जाते. सोलर स्प्रेयर वापरण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे फवारणी करताना शारीरिक श्रम कमी होतो आणि यंत्र स्वयं चालत असल्याने माणसाचा वेळही वाचतो. यंत्रात सौर ऊर्जेवर चालणारी बॅटरी बसवलेली असते, जी दिवसभर साठवलेली ऊर्जा वापरून अनेक तास फवारणी करू शकते. सोलर स्प्रेयर क्षमता. या यंत्राची क्षमता सरासरी सोळा ते वीस लिटर दरम्यान असते आणि काही प्रगत मॉडेलमध्ये डबल नोझल तंत्रज्ञान, टायमिंग कंट्रोल आणि सेफ्टी सिस्टीमही दिली जाते. यामुळे फवारणी अधिक परिणामकारक होते आणि पिकांचे संरक्षण योग्य प्रकारे होते. सोलर स्प्रेयरसाठी अर्ज कसा करावा? या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी Maha D B T Maharashtra dot G O V dot in या पोर्टलवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागतो. अर्ज करताना शेतकऱ्याचे नाव, आधार क्रमांक, बँक खाते तपशील, सात बारा उतारा, जमीन धारणा प्रमाणपत्र, फवारणी यंत्राची निवड इत्यादी माहिती भरावी लागते. निवड झाल्यानंतर संबंधित कृषी अधिकारी किंवा वितरकाच्या माध्यमातून यंत्र शेतकऱ्यांना वितरित केले जाते. काही ठिकाणी प्रत्यक्ष शेतात डेमो देऊन वापरण्याचे प्रशिक्षणही दिले जाते.
ही योजना फक्त शेतकऱ्यांच्या सोयीसाठी नाही, तर पर्यावरण रक्षणासाठीही महत्त्वाची आहे. सौर ऊर्जेचा वापर केल्यामुळे प्रदूषण होत नाही, तसेच इंधनाचा खर्च वाचतो. आजच्या काळात स्मार्ट शेतीकडे वाटचाल करताना अशी तांत्रिक साधनेही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकतात. राज्य सरकारने सुरू केलेल्या सोलर स्प्रेअर सबसिडी योजनेचा लाभ घ्या, खर्च वाचवा आणि आपल्या शेतीला अधिक उत्पादक आणि आधुनिक बनवा. ही एक शाश्वत व पर्यावरणपूरक पावले उचलण्याची वेळ आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.